डहाणू तालुक्यात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटला मोठा धक्का देत भाजपामध्ये प्रवेश केलेले माजी जिल्हा परिषद सभापती काशिनाथ चौधरी यांच्या पक्षप्रवेशाला भाजपाने फक्त 24 तासात ब्रेक लावला. साधू हत्याकांडाशी जोडल्या जाणाऱ्या चर्चांमुळे भाजपा प्रदेश नेतृत्वाने हा तातडीचा निर्णय घेतला. 16 नोव्हेंबरला चौधरी यांनी आपल्या शेकडो निष्ठावान कार्यकर्त्यांसह भाजपामध्ये प्रवेश केला होता. या प्रवेशाला जिल्हा अध्यक्ष भरत राजपूत, खासदार हेमंत सवरा, प्रकाश निकम, आमदार हरिश्चंद्र भोये यांसारख्या नेत्यांची उपस्थिती होती. चौधरींच्या प्रवेशामुळे डहाणूतील राष्ट्रवादीत मोठे खिंडार पडल्याची चर्चा होती. मात्र प्रवेशानंतर अवघ्या काही तासातच सोशल मीडियावर आणि विरोधकांकडून भाजपावर टीकेचा भडका उडाला, कारण चौधरी साधू हत्याकांडाच्या रात्री घटनास्थळी उपस्थित होते असा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला. काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष सत्यम ठाकूर आणि राष्ट्रवादीचे रोहित पवार यांनी या प्रकरणावर सोशल मीडियावरून भाजपाला नीट लक्ष केले. यामुळे भाजपाने तत्काळ हस्तक्षेप करून 17 नोव्हेंबरला प्रदेश सरचिटणीस रवींद्र चव्हाण यांनी जिल्हा अध्यक्ष भरत राजपूत यांना पत्र पाठवून प्रवेश स्थगितीचा आदेश दिला. पत्रात स्पष्ट नमूद, साधू हत्याकांडाशी संबंधित चर्चा पुन्हा माध्यमात सुरू झाली असून विषयाची संवेदनशीलता लक्षात घेऊन चौधरी यांच्या पक्षप्रवेशास तात्काळ स्थगिती देण्यात येते. या निर्णयामुळे स्थानिक भाजप नेतृत्वाच्या कार्यपद्धतीवर मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. प्रवेश सोहळा स्थानिक स्तरावर ठरवण्यात आला होता की वरिष्ठांना माहिती होती, यावर जोरदार चर्चा रंगली आहे. चौधरींचा राजकीय भविष्यकाळ आणि त्यांच्यासोबत गेलेल्या कार्यकर्त्यांची भूमिका आता अनिश्चित झाली आहे. भाजपाने याबाबत स्थानिक नेत्यांची चौकशी होणार असल्याचे संकेत दिले आहे. काय आहे साधू हत्याकांड? 16 एप्रिल 2020 ला गडचिंचले येथे मुलं पळवणारी टोळी समजून जमावाने दोन साधू आणि त्यांच्या वाहन चालकाची पोलिसांसमोरच निर्घृण हत्या केली होती. कोविड काळातील अफवा, भीती आणि लोकांच्या संतापामुळे जमाव बेकाबू झाला आणि हे भीषण प्रकरण घडले. 70 वर्षीय साधू कल्पवृक्षगिरी महाराज, 35 वर्षीय सुशीलगिरी महाराज आणि 30 वर्षीय चालक निलेश तेलंगडे यांची मारहाण करून हत्या करण्यात आली. या प्रकरणात स्थानिक राजकारणी ते पोलीस अशा अनेकांच्या भूमिकेवर वेळोवेळी प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. डहाणू पालघरमधील पुढील राजकीय समीकरणांमध्ये नवे वळण दिसण्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त केली जात आहे.
अशाच ताज्या बातम्यांसाठी आमच्या News Police Reporter चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.